ग बा वडेर हायस्कूल पाली येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा 750वा जन्मोत्सव सोहळा संपन्न. Raigad OV News, Pali, Santosh Chandorkar. सुएसो पालीचे ग बा वडेर हायस्कूल पालीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचा 750वा जन्मोत्सव सोहळा विद्यालयाचे प्राचार्य श्री घोडके सर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयाचे प्राचार्य श्री घोडके सर यांचे मार्गदर्शनाखाली विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री खाडे सर, पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या सहकार्याने कार्यक्रम मोठ्या आनंदात साजरा केला. पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांचे जीवन चरित्र विद्यार्थ्यांना सांगितले. सौ मराठे मॅडम यांनी पसायदानाचे महत्त्व याबद्दल माहिती दिली. त्यानंतर सर्व महिला शिक्षकांनी सामूहिक पसायदानाचे गायन अतिशय सुंदर सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ निकम मॅडम यांनी केले. सौ निंबाळकर मॅडम यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करून कार्यक्रमाची सांगता केली. दिनांक ऑगस्ट 13 व ऑगस्ट 14 रोजी ध्वजारोहण करून मानवंदना दिली. तसेच ऑगस्ट 15 रोजी ध्वजारोहणाची तयारी करून ध्वजारोहण मोठ्या दिमाखात साजरा होत आहे. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाला सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते.
पसायदानात ज्ञानेश्वर महाराज जगातील प्रत्येक व्यक्तीला चांगले आरोग्य, समृद्धी आणि आनंद मिळावा यासाठी देवा ज्ञानेश्वर माऊलींच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. आज आपण सामुदायिक पसायदान पठण कार्यक्रमासाठी रंगमंचावर जमलेलो आहोत. 15 ऑगस्ट रोजी ज्ञानेश्वर महाराजांचा 750वी जयंती दिन आहे. विद्यार्थ्यांनो, पसायदान हे आम्ही तुम्ही अनेक वेळेस म्हटलेले आहे. संत ज्ञानेश्वरांनी हे पसायदान ज्ञानेश्वरी या त्यांच्या प्रसिद्ध ग्रंथाच्या शेवटी लिहिले आहे. आज महाराष्ट्रातील सर्व शाळांचे विद्यार्थी सामुदायिक पसायदान पठण करून जगाला शांती आणि आनंद मिळावा अशी देवाला प्रार्थना करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य घोडके सर, उपमुख्याध्यापक खाडे सर, पर्यवेक्षक चांदोरकर सर आणि सगळ्या माझ्या बंधू भगिनी यांचे शाळेच्या व तुम्हा सर्वांच्या वतीने मी स्वागत करते.
आज आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदान या कार्यक्रमासाठी आपण इथे उपस्थित आहोत. ज्ञानेश्वर महाराजांनी जे कार्य केलं, जे कर्तृत्व जे काही केलेलं आहे, त्या कर्तृत्वाला अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. संत ज्ञानेश्वरांचे मूळ नाव ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. त्यांचा जन्म पैठण तालुक्यातील आपेगाव या गावी झाला. जिल्हा पूर्वीचा औरंगाबाद आणि आताचा छत्रपती संभाजीनगर त्याला म्हटलं जातं. जन्म गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट 1275ला या आपेगाव या छोट्याशा गावी संत ज्ञानेश्वरांचा जन्म झालेला होता. ती वेळ होती अष्टमीची, श्रावण कृष्ण अष्टमी, म्हणजे तो खऱ्या अर्थाने उद्याचा दिवस, म्हणजे 16 तारखेला त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा उत्सव, जन्मोत्सव. खरं तर हा जन्मोत्सव आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत हा त्यांचा जन्मोत्सव सोहळा सुरू राहणारच आहे. परंतु ज्या वेळेला श्रीकृष्णाचा जन्म झाला त्याच दिवशी या संत ज्ञानेश्वरांचा देखील जन्म झालेला होता. असं म्हटलं जातं की संत ज्ञानेश्वर हे महाविष्णूचे अवतार आहेत. त्याला मी आपल्याला सांगितलेलं आहे, महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. ज्या वेळेला द्वापार युगामध्ये आठवा अवतार ज्या वेळेला कृष्णाने घेतला त्यावेळेला या कलियुगामध्ये संत ज्ञानदेवांच्या रूपानं महाविष्णूचा अवतार त्या ठिकाणी झाला आणि जगाला ज्ञान देण्याचं काम त्यावेळेपासूनच त्या पंथाने, वैष्णव पंथ, वारकरी पंथाने केलेलं आपल्याला दिसून येतं. त्यांनी अनेक प्रकारच्या रचना केल्या. त्या रचनेमध्ये भगवद्गीतेवर आधारित जी श्रीकृष्णाने अर्जुनाला जी भगवद्गीता जी सांगितली कुरुक्षेत्रामध्ये, त्या भगवद्गीतेचं ज्ञान पूर्ण संस्कृतमध्ये होतं आणि ते संस्कृतमधलं ज्ञान आपल्याला सामान्य माणसाला समजणार नाही आणि म्हणून त्यांनी प्राकृत भाषेमध्ये सर्वसामान्यांना ते समजावं आणि म्हणून त्यांनी या ज्ञानेश्वरी या ग्रंथाची निर्मिती केली.
ज्ञानेश्वरी या ग्रंथालाच भावार्थ दीपिका असं देखील म्हणतात. म्हणजे जो कोण वाचेल ही ज्ञानेश्वरी त्याच्यावर हरिकृपा करील असं जनाबाई सुद्धा सांगून गेल्या. मुखाने जो वाचेल ज्ञानेश्वरी त्याचे सगळे संकट दूर करण्याचं काम या ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये आहे. अशा रीतीने त्यांनी हा ज्ञानेश्वरी हा ग्रंथ जगाला दिला. त्यानंतर चांगदेव पासष्टी, अमृतानुभव, तसेच हरिपाठ जे आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. त्यानंतर त्यांनी पसायदान, देवाकडे जे दान जे मागितलं त्याला म्हणतात पसायदान. जो सामान्य माणूस जो देवाकडे मागतो त्याला भीक म्हणतात. तोच माणूस जेव्हा गावासाठी जेव्हा
श्री बल्लाळेश्वराच्या कृपाशीर्वादाने, संत ज्ञानोबा माऊली यांच्या कृपाशीर्वादाने, त्याचबरोबर व्यासपीठावरील सन्मानित असणारे आपल्या सुधागड एज्युकेशन सोसायटीचे, आपल्या गबा वडेर हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय श्री घोडके सर, त्याचबरोबरीनं उपमुख्याध्यापक खाडे सर आणि पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर, त्याचबरोबरीनं माझ्या समस्त महिला वर्ग, त्याचबरोबरीनं माझे शिक्षक सहकारी, आत्ता आपल्या पर्यवेक्षक श्री चांदोरकर सर यांनी संत ज्ञानोबा माऊली यांचं चरित्र, त्याचा आढावा हे थोडक्यामध्ये आपल्याला छान पद्धतीने करून दिलेला आहे. तोच धागा थोडासा पुढे नेते. एकंदरीत संतांचा विषय हा सगळा लक्षात घेतला तर ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया. ज्ञानोबा माऊलींनी या भागवत धर्माच्या इमारतीचा पाया रचला आणि हा पाया रचत असताना एकंदरीत त्यावेळची समाजाची परिस्थिती ही लक्षात घेता, म्हणजे त्यावेळी समाज हा धार्मिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या त्याचबरोबरीनं आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा हा वाट चुकलेला त्यांना दिसायला लागलेला. मग अशा वेळेला बुडते हे जन न देखवे डोळा म्हणून येत असे कळवळा, याप्रमाणे त्यांच्या मनामध्ये एक जागृती निर्माण झाली. त्यामुळे या चार भावंडांचा जन्म झाल्यानंतर समाज सुधारणं आणि समाजात राहून समाजाला सुधारणं हे फार अवघड आहे. बघा, प्रवाहाच्या बरोबर जाणं सोपी गोष्ट आहे, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन काहीतरी काम करणं हे सोपं असतं का? तर हे सोपं नसतं. मग हे अवघड काम त्यावेळच्या तथाकथित असणाऱ्या परिस्थितीशी सामना करताना म्हणून या संत ज्ञानोबा माऊली यांना अनेक बिरुदावली जशा दिल्या गेलेल्या आहेत की नाही, त्याप्रमाणे आणखीन एक त्यांना त्यांचं नाव घेताना असं म्हटलं जातं की आद्य बाल क्रांतिकारक.
कारण ज्ञानेश्वर माऊलींबद्दल मॅडमनी आणि सरांनी खूप छान सांगितलेलं आहे. त्यांना ज्ञानियाचा सागर म्हणतात. ज्ञानियाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. किंवा कोणत्याच संतांना माऊली ही पदवी दिली नाही, ती ज्ञानेश्वर माऊलींना माऊली असं म्हणतो, आई म्हणतो. आईची माया त्यांनी लावलेली आहे ज्ञानेश्वर माऊलींनी. त्यामुळे त्यांच्याबद्दलचा आगळा वेगळा कार्यक्रम. आणि आभाराचे भार कशाला, हे सोनांचे हार कशाला, हृदयामध्ये घर बांधले त्या घराला दार कशाला. कार्यक्रम आपलाच, तरी पण कार्यक्रमाच्या रीतिरिवाजाप्रमाणे आभार मानते. आजचा कार्यक्रम सादर करण्याची परवानगी दिली आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक घोडके सर, त्यांनी आपल्याला परवानगी दिली, त्यामुळे आदरणीय घोडके सरांचे मी शतशः आभारी आहे. आदरणीय खाडे सर, शाळेचे पर्यवेक्षक आदरणीय चांदोरकर सर, चांदोरकर सर तर वारकरी संप्रदायातले आहेत, सदैव चांदोरकर सर रामकृष्ण हरी बोलतात आणि आपण त्यांना प्रत्युत्तर द्यायचं राहून जातं. बोला एकदा जोरात, रामकृष्ण हरी. आणि वारकरी संप्रदायाचे आणखीन एक वैशिष्ट्य आहे, ते सगळ्यांना थोरा मोठ्यांना माऊली माऊली म्हणतात. तुम्ही बघितलं असाल, आपण नमस्कार करायला जर छोट्यांना नमस्कार करायला वाकलो तर आपल्याला लाज वाटते ना, पण वारकरी संप्रदायाचे वैशिष्ट्य आहे की छोट्यांना सुद्धा नमस्कार करतात, माऊली म्हणतात आणि मिठी मारतात, है ना. हे वारकरी संप्रदायाचे एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. जेव्हा हरिपाठ बोलत असाल किंवा इतरत्र तुम्ही जेव्हा जाता कीर्तन वगैरे ऐकायला, मी बघितलेलं आहे बरीचशी मुलं जातात कीर्तन ऐकायला, फक्त या कानाने ऐकतात या कानाने सोडून देतात, त्याचे गुण घेत नाही आपण, है ना. की तसं न करता आजच्या कार्यक्रमाचं सार म्हणजे त्याचे गुण घेतले पाहिजे आपण. नंतर माझ्या सगळ्या आदरणीय शिक्षिका, सगळ्यांचं नाव घेत नाही मी, माझे सहाय्यक शिक्षक, नंतर इतर माळी सर असतील, सर्वांचे मी आभार मानते.
आणि आता तुमच्या पुढे जे पसायदान सादर झालेलं आहे, जे एरवी तुम्ही इथे बोलता आणि आम्ही ऐकतो, पण आज वेगळं, जरा वेगळं वैशिष्ट्य होतं. आज आम्ही बोललो आणि तुम्ही ऐकलं, तुम्हाला आवडले ते तुमच्या चेहऱ्यावरनं दिसते. त्या गुरव सरांनी आमच्या मागे काठी लागून मेहनत करून घेतली, ते पसायदान गुरव सरांनी बसवून घेतलं. त्या गुरव सरांचेही शतशः आभार. आणि हा कार्यक्रम चित्रीकरण करणारे सर असतील, काटकर सर असतील किंवा नववी चारचा माझा विद्यार्थी आहे जो अभ्यासात अतिशय हुशार आहे असा विद्यार्थी, त्याचेही चित्रीकरण केल्यामुळे त्याचेही आभार. नंतर प्रत्येक कार्यक्रमाला तुम्हाला ओरडून सांगावं लागतं, डोळ्याचा धाक देऊन सांगायला लागतं, गप्प बसा गप्प बसा, पण आज तशी वेळ तुम्ही आणली नाही, कारण तुमच्यामध्ये बदल होते. वेगळा कार्यक्रम समोर सादर होत असेल तर आपण सुद्धा तो उत्सुकतेने ऐकत आहात. त्यामुळे तुमचे जे प्रसन्न चेहरे आहेत सगळे, याच्यापुढे असेच प्रसन्नतेने कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी ऐकावे म्हणून तुमचे डबल आभार मानते. आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते. तुम्ही उठायचं नाहीये.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel. सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.